हॅलो हाय नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, मी आज तुमच्यासोबत माझा morning routine शेअर करणार आहे. morning routine हा सर्वांचाच खूप धावपळीचा आणि बिझी असतो, तसाच माझाही आहे. तर काय झालं ना, उठले त्याचबरोबर बाथरूममध्ये गेले आणि बकेट रात्रीच भरून ठेवलेली असती. मग हीटर लावलं, घर स्वच्छ करून घेईपर्यंत इकडे माझं पाणी तापतं. मग गेले किचनमध्ये आणि किचन झाडून काढलं. त्याचनंतर मग बेडरूम पण स्वच्छ झाडून काढलेले आणि हॉलमध्ये आहो आणि माझे सासरे झोपलेले होते आणि कियान पण मस्त गाढ झोपेत होता. मग गेले मी, झाडून काढून झालं आणि ब्रश करून घेतला. ब्रश करून झाल्यावर मला सवय आहे लगेचच एक ग्लास पाणी पिण्याची. पाणी थोडंसं निवांतमध्ये प्यायचं असतं, त्यामुळे शांततेने पाणी पिते. पाणी पिऊन झाल्यावर मग मला करायचा होता स्वयंपाक. भेंड्या धुवायला घेतलेल्या, तेवढ्यातच आलेलं होतं पाणी. मग पाणी आलेलं असताना भेंड्या धुवून तर झाल्या होत्या, मला मग पिण्याचं पाणी भरायचं होतं. माठामधलं अगोदरचं पाणी माठ स्वच्छ धुवून फेकून दिला आणि परत नळाखाली पण माठाला मस्त असं स्वच्छ धुवून घेतलं, कारण मोकळं पाणी असलं ना आणखीन छान स्वच्छ धुता येतं. त्याच्यामुळे माळाला माठाला चांगलं मस्त चोळून चोळून धुवून घेतलं आणि माठ धुवून झाला. त्याच्यानंतर माठाखाली जे घाण पाणी होतं ते पण वायपरने मस्त काढून घेतलं आणि त्यानंतर माठ भरण्यासाठी ठेवलेला. आणि तोपर्यंत म्हणलं चला आता माठ भरतोय तोपर्यंत आपण चपात्यासाठी पीठ मळून घेऊया, कारण पीठ मळून ठेवलं ना तर चपात्या आणखीन छान नरम होतात. मग चपात्यासाठी पीठ मळायला घेतलेलं, पीठ पण माझं मळून झालेलं आणि त्यानंतर मग माठ तर भरून झालेलाच होता. मग म्हणलं आता चला bhendi पण कापून घेऊया, म्हणजे चिरून घेऊया. माझ्यासारखी bhendi कोण कोण कापतं मला कमेंट करून नक्की सांगा. अशा सहा सात भेंड्या एकाच वेळा कापल्या ना तर खूप इझी जातं, bhendi कापायचा कंटाळा पण येत नाही आणि आपले कामं सोपे होतात. असे एकावर एक ठेवायच्या आणि मस्त भेंड्या अशा कापून घ्यायच्या. त्याच्याच नंतर मग मिरच्या पण कापून घेतल्या, टोमॅटो कापून घेतला आणि लसूणही सोलून घेतला. हिरव्या मिरचीमध्ये साधी सिंपल अशी bhendi मी करत असते आणि चिकटही होत नाही माझी bhendi. तर काय केलं, कढईमध्ये मस्त असं तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये जिरे टाकून घेतले. जिरे चांगली तडतडली ना त्याच्यानंतर मग टाकून घेतला का सॉरी त्याच्यानंतर टाकून घेतले टोमॅटो, लसूण आणि हिरव्या मिरच्या. जास्त एंटरटेन कर करत बसायचं नाही आहे त्यांना, लगेच त्याच्यामध्ये bhendi पण टाकून घेतली आणि मस्त सगळं गरागरा एकत्रित करून घेतलं. आणि मग त्यानंतर मग घेतलं चपात्या पण करायच्या होत्या, त्यामुळे bhendi दुसऱ्या गॅस गॅसवर शिफ्ट केली आणि मग घेतलं चपात्याचं पीठ परत एकदा मळण्यासाठी, कारण तेल लावून परत एकदा मळलं ना आणखीन छान चपात्या होतात. मग मस्त असं थोडंसं पीठ मळून घेतलं आणि त्यानंतर घेतल्या मग चपात्या करण्यासाठी. एकीकडं माझी bhendi होत होती आणि एकीकडं माझ्या चपात्या पण होत होत्या. म्हणजे कियान झोपलेला असला ना तर मग हे असे कामं पटापट होतात, नाहीतर मग तो आला ना तर मग त्याला खेळवायला आणि सकाळी सकाळी तर त्याला झोपेतनं उठलं की मीच लागते, त्याच्यामुळे मग थोडासा डिलेच होतो काम करण्यामध्ये. आणि मग चपात्या लाटून झाल्या, करून पण झाल्या आणि bhendi पण माझी तयार झालेली होती. आणि bhendi चिकट न होण्यासाठी काय करायचं आहे माहिती आहे का, आपण सगळ्यात शेवटी भेंडीमध्ये मीठ टाकायचं, म्हणजे भेंडीला पाणी सुटत नाही आणि आपली bhendi चिकट होत नाही आणि लगेच झाकण कधीच ठेवायचं नाही bhendi शिजत असताना. मग डाळ शिजायला टाकलेली, कारण सासरेचं पोट खराब होतं, त्याच्यामुळे त्यांना मला फिक्कं मुगाची डाळ करायची होती. आणि त्यानंतर मग माझा चहा पण करून झालेला. सकाळी मी उठल्याबरोबर ब्रश केल्यावर चहा घेऊ शकते, पण काय आहे ना, मला थोडंसं निवांतमध्ये चहा घ्यायला आवडतं, त्याच्यामुळे घाई गडबडीत नको वाटतं. मग टी व्हीसोबत मस्त चहा एन्जॉय केला आणि आहोंचा डब्बा भरून दिला आणि ते गेले ऑफिसला. त्यानंतर मग कियानला घेऊन सासरे खाली गेले होते, तोपर्यंत म्हणलं चला बेड बेडरूम वगैरे सगळी आवरली होती, पण बेड बाकी होता. मग बेड मस्त झटकून घेतला. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल मी बेडवरती ह्या ब्लँकेट्स का ठेवते, तर तर ब्लँकेट ह्यासाठी ठेवते कारण कियान इकडे तिकडे खेळत असतो आणि त्याला लागत असतं, त्याच्या सेफ्टीसाठी मी ह्या ब्लँकेट्स अशा ठेवते. ते कसं दिसतंय मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे, माझ्या कियानची सेफ सेफ्टी माझ्यासाठी जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि त्यानंतर मग विंडो वगैरे पुसून घेतली आणि तिथे जी धूळ होती ती स्वच्छ करून घेतलेली. आणि त्यानंतर मग हॉल मस्त असं स्वच्छ करून घेतला आणि सोबतच बाहेरचं वातावरण बघा, हे सकाळ सकाळचं असं किती हिरवळ पसरलेली ना सगळीकडे, खूप छान वाटतं, प्रसन्न. आणि त्यानंतर मग मुगाची डाळ पण शिजून झालेली होती आणि म्हटलं चला फोडणी देऊन घेऊया. काही नाही अशी वेगळी काही देत नाही आहे, बेसिक फोडणी आहे मस्त असे. फक्त मला लसूण लालसर रंगावरती परतलेला आवडतो आणि त्याच्यामध्ये मी ल मिरे पण टाकते, एवढंच वेगळं आहे, नाहीतर बाकी सगळे फोडणी देतात त्याच पद्धतीने मी देते. आणि मग डाळ पण टाकून घेतली आणि फोडणी देऊन झाली माझी. आणि मग नळाला पाणी होतं, म्हणलं चला तोपर्यंत भांडे पण घासून घेऊया. मग किचन वाटा तर क्लीन करून घेतला होता आणि आता भांडे पण घासायला घेतलेले. भांडे मस्त घासून झाले माझे. आणि आता मग किचन वाटा स्वच्छ करायला घेतलेला. किचन वाट्यावरचं म्हणजे हे रोज रोज काढून सगळं धुवत बसत नाही मी, त्याच्यामुळे म्हणलं चला आज सगळंच काढून घेऊया आणि स्वच्छ करून घेऊया. इथे निरमा टाकलाय मी, सगळीकडे निरमा स्प्रेड करून ठेवला. लहानपणापासून बघत आलेले मम्मी ते आपण निरमा टाकूनच किचन वाटा स्वच्छ करतायत, तर मी पण तेच करते. आणि मस्त असं घासणीने स्क्रब करून घेतलं आणि सगळं मग गॅससाठी सॉफ्ट घासणी यूज केली आणि किचनसाठी मग तारेची घासणी यूज केली आणि त्याचबरोबर टाईल्स पण स्वच्छ करून घेतल्या. म्हणलं रोज रोज आपल्याकडनं एवढ्या गोष्टी होत नाही, पण आता सासरे आहेत ते की यांना खेळवत आहेत, तोपर्यंत म्हणलं चला एक्स्ट्राची थोडीशी कामं करून घेऊया. मग सगळ्या टाईल्स वगैरे स्वच्छ करून घेतल्या आणि किचन वाटा पण मस्त असा स्वच्छ करून घेतलेला. काय आहे ना, ग घरामध्ये कोणीतरी मोठं माणूस असलं ना तर सांभाळायला आणि आपल्याला पण थोडीशी हेल्प होते आणि आपल्या लेकरांना पण छान वळण लागतात. पण त्यांना गावी कामे असतात, त्यामुळे ते काय आमच्यासोबत राहत नाही आणि ते शेती करतात, त्याच्यामुळे ते तिकडेच असतात. माझे सासू सासरे आणि मोठे दीर ते तिकडेच असतात. आम्ही जॉबनिमित्त इकडे आहोत. अगोदर आम्ही गोव्याला होतो आणि आता आम्ही चाकणला आलेलो आहोत. गोव्याला काय एक वर्ष होतो आम्ही आणि आता चाकणला येऊन तीन वर्ष झालेली आहेत. आणि त्याचबरोबर मग सगळा किचन वाटा स्वच्छ करून घेतला आणि पाणी टाकून मस्त स्वच्छ धुवून घेतला. पाणी तर गेलेलं होतं, त्याच्यामुळे असं बकेटमध्ये पाणी घेऊन आले आणि मग याने सगळीकडे पाणी टाकून घेतलं आणि असं स्वच्छ करून घेतलं. वायपरमुळे मला खरंच खूप हेल्प होते, कारण सगळं पाणी त्यांनी इझिली काढलं जातं. आणि सगळा किचन वाटा स्वच्छ करून घेतला. आणि मला हे जे मी कांदे बटाटे म्हणजे व्हेजिटेबल स्टोअर करते ना, ती जाळी मला स्वच्छ करून घ्यायची होती. मग ती पण घासून घेतली मस्त अशी. तर सगळी सगळंच आज स्वच्छ करून घ्यावं म्हणलं <laughs> की कारण की यांचं मला टेन्शन नव्हतं. तो त्याच्या आजोबांबरोबर मस्त बिझी होता खेळण्यामध्ये आणि मग मी सगळी कामं माझी पटापट करून घेतलेली आणि झालं मग. तर कसा वाटला मंडळी तुम्हाला व्लॉग नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि व्लॉग बघत राहा. बाय.